नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे सोयाबीन वडीची भाजी. त्याच्यासाठी इथं मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आता मी ही सोयाबीन वडी सगळे याच्यात टाकून घेणार आहे. गॅस बंद करून घेते. आता हे थंड होऊन देते. थंड झाल्यानंतर दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून निथळून मी घेते. आता सोयाबीन पूर्णपणे थंड करून घेतलं आणि तशी मी मध्ये मध्ये चिरा देऊन असे एकाचे दोन दोन भाग करून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकून घेते. ह्याच्यात धना पावडर, गरम मसाला, लाल मिरची पावडर आणि हळद. आणि इकडे मी दही घेतलेलं आहे, हे पण याच्यामध्ये टाकून घेते. आता हे सर्व मिक्स करून घेते. आता हे असं साईडला ठेवूया आणि फोडणी द्यायला घेऊया. आता कढई मी गॅसवर ठेवलेली आहे. तेल ओतून घेते कढईमध्ये. दोन चमचे तेल. तेल गरम झाले, जिरे टाकून घेते, कढीपत्ता. आता याच्यामध्ये कांदा टाकून घेते. मी दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. आता कांदा मी चांगला भाजून घेते. कांदा चांगला लालसर मी भाजून घेतलाय. आता अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट, आता ही पण मी भाजून घेते. आता याच्यामध्येच मी घरचा मसाला टाकून घेते. आता टॅमॅटो, त्याच्यात मी थोडंसं पाणी टाकून घेते आणि याच्यावरती झाकण ठेवून एक दोन मिनटं मी असं शिजवून देते. तर दोन मिनटं झालेली आहेत. मसाला आपला चांगला शिजलेला आहे. आता मी याच्यात थोडंसं पाणी वाढवते अजून. आता ही सोयाबीन आपण ठेवली होती ना, ते ह्याच्यात टाकून घेते. आता याच्यामध्ये मीठ टाकून घेते चवीप्रमाणे, कसुरी मेथी मिक्स करून घेते सर्व. आता गॅस मी बारीक करते आणि पुन्हा याला एक दहा मिनटं मी असं बारीक गॅसवरती शिजवून देते. दहा ते बारा मिनटं एकदम बारीक गॅसवरती मी शिजवून घेतली भाजी. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेते. अशा प्रकारे आपली सोयाबीनची भाजी तयार. तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.